शिवरायांच्या काळामध्ये चार गोष्टींच्या माध्यमातून शुद्धीकरण व्हायचं. कोणकोणत्या चार गोष्टी आहेत? तर पहिलं ब्रह्मसभा, दुसरी जातीसभा, तिसरं राजा आणि पेशवा आणि चौथं शंकराचार्यांची पीठ. या चार गोष्टींच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांनी शुद्धीकरण केलं.
महाराज, आत्ताच आपण दिलेल्या उत्तरानुसार शिवाजी महाराजांची धोरणं धर्मांतर करणाऱ्या व्यवस्थांबद्दल जी होती ती तुम्ही सांगितलीत. तर मग जर समजा एखादा मनुष्य हिंदू धर्मातनं परधर्मात गेला असेल तर त्याला परत आपल्या स्वधर्मात घेण्यासाठी शिवरायांनी काही प्रयत्न केलेले असे काही दाखले आहेत का इतिहासात?
नक्कीच नक्कीच भरपूर दाखले आहेत तसे. छत्रपती शिवरायांनी हिंदू धर्माच्या शुद्धीकरणासाठी प्रचंड प्रयत्न केले. म्हणजे हिंदू धर्मातून परधर्मात जाणाऱ्यांना किंवा परधर्मात बळजबरी नेणाऱ्यांना छत्रपती शिवरायांनी शिक्षा दिलीच आहे. पण जो नगर नजर चुकीने गेला आहे, जो बळजबरीने गेला आणि ज्याला वाटते आम्ही हिंदू व्हावं, अशा प्रत्येकासाठी छत्रपती शिवरायांनी काही ना काही मदत केलेली आहे, काही ना काही यंत्रणा उभी केली आहे. सगळ्यात मोठं उदाहरण सांगायचं झालं तर ज्या वेळेस नेतोजी पालकर छत्रपती शिवरायांच्या वरती रुसले आणि औरंगजेबाला जाऊन मिळाले, तिथं जाऊन ते मुसलमान झाले, त्यांनी स्वतःची सुनता करून घेतली आणि नेतोजी पालकरांचा मोहम्मद कुली खान झाला. हा मोहम्मद कुली खान दहा वर्षे औरंगजेबाच्या चाकरीत राहिला आणि दहा वर्षांनी त्याला असं वाटू लागलं की नाही बाबा, आता मी हिंदू व्हायला पाहिजे, मी काही मुसलमान राहू शकत नाही. आणि मग तो मोहम्मद कुली खान रायगडावरती शिवाजी महाराजांना भेटायला आलाय आणि रायगडावरती येऊन शिवाजी महाराजांना म्हणतोय, महाराज मला माझ्या धर्मात परत माघारी यायचंय, तुम्ही मला माझ्या धर्मात परत माघारी घेसाल का हो? आता हे खूप सारे जण म्हणतात शिवाजी महाराज सेक्युलर होते, सर्व धर्म समभाववादी होते. तर शिवाजी महाराज खरंच तसे असते तर शिवाजी महाराज नेतोजीला म्हटले असते आहे त्या धर्मात राहा बुवा, तो धर्म काय हा धर्म काय वेगळा. पण शिवाजी महाराज सेक्युलर नाहीयेत तर हिंदू धर्माभिमानी आहेत, हिंदू पदपातशाह आहेत. ते का बरं? शिवाजी महाराजांनी परधर्मात गेलेल्या मोहम्मद कुली खानाला रायगडावरती आल्यानंतर जेव्हा तो म्हणतोय मला माझ्या धर्मात माघारी यायचंय, त्यावेळी शिवाजी महाराज त्याला नाकारत नाही तर त्याला स्वीकारतात आणि मोहम्मद कुली खानाला स्वतःच्या मांडीला मांडी लावून शिवाजी महाराजांनी बसवलं आणि परत एकदा मोहम्मद कुली खानाचा नेतोजी पालकर करवून घेतला. इथवर शिवाजी महाराज थांबत नाहीत. मी नेतोजीला स्वीकारले पण या हिंदू समाजाने स्वीकारलं पाहिजे म्हणून नेतोजी पालकरांनी रोटी बेटी व्यवहार केलाय. म्हणजे काय केलंय तर छत्रपती शिवरायांनी स्वतःची कमला नावाची मुलगी नेतोजीच्या घरामध्ये अर्थात त्याच्या पुतण्याला जानोजी पालकराला दिली आणि त्यांच्यासोबत नातेसंबंध प्रस्थापित केला. विचार करा, शिवाजी महाराज का बरं श्रेष्ठ आहेत?
शिवाजी महाराज का बरं वेगळे आहेत? तर अखंड भारतवर्षामध्ये ज्यावेळेस हिंदू राजे, हिंदू सरदार, हिंदू वतनदार, हिंदू जहागीरदार जहागिरीसाठी, राज्यासाठी, वतनासाठी, स्वतःच्या राजसिंहासनासाठी काय करत होते तर स्वतःची मुलगी ह्या इस्लामिक लोकांना देत होते, इस्लामिक पातशहांना देत होते, त्यांच्या सरदारांना देत होते आणि आपले नातेसंबंध प्रस्थापित करत होते. त्यावेळेस शिवाजी महाराज आदर्श हिंदू नेतृत्व ठरतात. का बरं? तर शिवाजी महाराजांनी मुसलमानी पातशहाला मुलगी दिलेली नाहीये, तर मुसलमान व्यक्तीला शुद्ध करवून घेताना, अर्थात हिंदू होत असताना त्याला हिंदू करताना स्वतःची मुलगी दिली आणि नवीन पायंडा पाडला. खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज हिंदू धर्मरक्षक आहेत. इथवर शिवाजी महाराज थांबत नाहीत. त्यासोबत शिवाजी महाराजांनी काय केलंय तर सईबाईंचे बंधू बजाजी नाईक निंबाळकर जहागिरीच्या वतनाच्या आमिषापायी मुसलमान झाले. शिवाजी महाराजांनी त्यांना सुद्धा शुद्ध केले आणि सखुबाई नावाची स्वतःची मुलगी दिली. हे झालं कोणत्या ना कोणत्या व्यक्ती संदर्भात, पण शिवाजी महाराजांनी या सगळ्यासाठी एक मोठी यंत्रणा उभी केली. शिवरायांच्या काळामध्ये चार गोष्टींच्या माध्यमातून शुद्धीकरण व्हायचं. कोणकोणत्या चार गोष्टी आहेत? तर पहिलं ब्रह्मसभा, दुसरी जातीसभा, तिसरं राजा आणि पेशवा आणि चौथं शंकराचार्यांची पीठ. या चार गोष्टींच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांनी शुद्धीकरण केलं. कुठं कुठं केलं तर ब्रह्मसभा सहा ठिकाणी Maharashtra मध्ये होत्या. कुठं कुठं होत्या तर माऊली, त्यानंतर वाई, पैठण, करवीर अशा पवित्र ठिकाणी असलेल्या नाशिक या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी ब्रह्मसभा उभ्या केल्या, जिथे ब्रह्मवृंदाच्या माध्यमातून शुद्धीकरण केलं जायचं. दुसरं काय तर जाती सभा. आपापल्या ज्या ज्या जाती आहेत त्या जातींच्या ज्या सभा व्हायच्या त्या जाती सभांच्या माध्यमातून महाराजांनी शुद्धीकरण केलं. तिसरं काय, शंकेश्वर आणि कोल्हापूर या ठिकाणी जी शंकराचार्यांची पीठ आहे या दोन पीठांच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांनी शुद्धीकरण केलं. आणि चौथं सगळ्यात महत्वाचं, राजा आणि पेशवा. जिथे या सगळ्यांना न्याय भेटणार नाही त्या ठिकाणी राजा आणि पेशवा यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष धर्मांतरण झाल्यानं शुद्धीकरण केलं. ही चार प्रकारची यंत्रणा शिवरायांनी शुद्धीकरणासाठी राबवली. म्हणजे फक्त एकट्या दुकट्याला परत हिंदू करून घेऊन चालणार नाही, तर या मध्ययुगीन कालखंडामध्ये इस्लामिक आक्रमकांमुळे, ख्रिश्चन राजवटींमुळे जेवढे जेवढे माझे बंधू परधर्मात गेलेत, मुसलमान झालेत, ख्रिश्चन झालेत, जर त्यांना माघारी घ्यायचं असेल तर एक यंत्रणा लागेल, एक राज्य व्यवस्था लागेल. ती व्यवस्थाच छत्रपती शिवरायांनी निर्माण केली.